नमस्कार मंडळी, कालचा जो आपला ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ आहे तो अर्धा राहिला होता, तर आज कंटिन्यू करते. आणि रात्री जे आम्ही बसलो ट्रॅव्हल्समध्ये, ट्रॅव्हल्सनेच बसलो, ट्रेनचं तिकीट काही आम्हाला मिळालं नव्हतं, तर तो मी व्हिडिओ काही घेतला नाही, कारण की प्रवासाने खूप हालत खराब होते. आणि सरळ हा दुसऱ्या दिवशी नागपूरला पोहोचलो आणि मग तिथून जायचं होतं आम्हाला बसने गावाकडे. इथूनही प्रॉपरली 4 तास लागतात आमच्या गावाला पोहोचायला नागपूरपासनं. आता कसं आहे, गाव लांब आहे तर प्रवास तर करावाच लागेल, त्याच्यामुळे माझ्याकडून काही व्हिडिओ घेणं झालंच नाही. मग दुसऱ्या दिवशी हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, त्या दिवशी कोणताच व्हिडिओ शूट केला. आणि बघा छान सूर्य निघाला होता. आणि इकडे बघा कापसाचे कसे गाठोडे होते आणून. आता हे काल कापूस वेचलेला होता, आता सकाळी मजूर येतील, मग हे कापूस मोजायचा त्यांच्यासमोर आणि मग हे गाठोडे सोडून कापसाच्या गंजीवर टाकून द्यायचे. तुम्हाला दाखवेलच मी आतापर्यंत किती कापूस निघाला आहे शेतामधलं किंवा सोयाबीन वगैरे निघाला आहे. त्यानंतर बघा सकाळी इकडे अंगण झाडण्याची सुरू होतं, कारण की आता गावाकडे असंच असतं, सकाळी उठायचं, सडा टाकायचा, अंगण झाडायची, रांगोळी टाकायची, नंतर मग आतमधले कामं करायचे, हो की नाही. आणि माझे घरातले झाडू वगैरे मारणं झाला होता, आपला चहाही पण छान ठेवला होता मी. चला मग थोडंसं बाहेर जाऊन बघावं. आणि इकडे चहा पण छान उकळलेला होता. आणि इकडे की नाही एका साईडने, मागच्या साईडने आमच्या छान चूल आहे. तर माझा मुलगा आणि त्याची आजी, म्हणजे दोघं आजीनं ते छानपैकी चुलीवर हात शेकत. चला म्हटलं यांचा थोडा व्हिडिओ घ्यावा, त्यांना माहिती नव्हतं म्हणून थोडा लांबून घेतलं, त्यामुळे तुम्हाला काही चूल दिसली नाही. आणि थंडीच्या दिवसामध्ये नाही का हात वगैरे शेकणं छान वाटतं ना. आणि मी पण माझा चहा झाला होता, म्हटलं चला चहा वगैरे घेऊन घ्यावं. आणि थंडीच्या दिवसामध्ये चहा तर लागतोच नाही का, चहा घेतल्याशिवाय काही फ्रेश येत राहा वाटत नाही किंवा एनर्जी येत नाही थंडीमध्ये, तर पहिलं आहे चहा. आणि बघा तुम्हाला आजपासून आपल्या गावाकडले व्हिडिओ बघायला मिळतील, छान छान गावाकडलं वातावरण वगैरे. तर चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.